पाहू शकता, छान असा खरवस तयार झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawant vlogs thirteen ninety four. आणि आज आमच्याकडे म्हशीच्या दुधाचा चीक आणलेला आहे एक लिटर. आणि हा पहा चीक आहे तो. म्हशीचा चीक असा जाड असतो आणि गाईचा चीक जरा पातळ असतो. आणि हा पहिल्या दोन दिवसातला चीक आहे म्हणून जाड आहे आणि नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवसाचा, चौथ्या दिवसाचा असा पातळ जरा होतो. आणि हा पिवळसर आहे, म्हणजे पहिल्या दोन दिवसातला चीक आहे हा. आणि आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीचा खरवस बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी साहित्य पहा. एक लिटर दुधासाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे, एक नारळ घेतलेला आहे, तो खोवून मी त्याचं दूध काढून घेणार. पाव चमचा हळद घेतलेली आहे, वेलची आणि जायफळ, एवढंच साहित्य. सर्वात प्रथम आम्ही खोबरं खोवून घेऊया. खोबऱ्याच्या दोन्ही वाट्या खोवून झालेल्या आहेत. आता आम्ही गूळ चिरून घेऊया. गूळ आमचं एकदम बारीक असा चिरून झालेला आहे, कापून झालेला आहे. आता ते आम्ही या चिकात घालूया आणि विरघळून घेऊया. या चिकात गूळ वितळेपर्यंत आम्ही नारळाचं दूध काढून घेऊया. आता हे खोबरं आम्ही वाटून घेऊन त्याचं दूध काढून घेऊया. खोबरं व्यवस्थित असं बारीक वाटून झालेलं आहे. आता आम्ही ते वस्त्रगाळ करूया. एक काचेचं बोल घेतलेलं आहे आणि त्याच्यावर सुती कापड घेतलेलं आहे. असं नारळाचं असं दूध काढायचं, असं वस्त्रगाळ करायचं आणि एक वेळचं असं नारळाचं दूध काढायचं, परत परत पाणी घालून काढायचं नाही, एवढंच पुरे आम्हाला. आणि एवढं थिक पाहिजे म्हणून एवढंच काढायचं दोन वाट्या. वेलची पण आम्ही सोलून घेतलेली आहे. आता ती आम्ही खलबत्त्यात बारीक पूड करून घेऊया.
वेलचीची पावडर तयार झालेली आहे आणि जायफळ पण घेतलेलं आहे, ते किसून घेऊया. अगोदर आम्ही ह्याच्यात पाव चमचा हळद घालूया, मिक्स करून व्यवस्थित घेऊया. त्याच्यात जायफळ किसून घालूया, वेलची पावडर घालूया, दोन वाट्या ठीक नारळाचं दूध घालूया, पुन्हा मिक्स करूया. अजून त्याच्यात गुळाचे खडे आहेत, अजून थोडं मिक्स करून घेऊया. चुलीवर पातेल्यात पाणी ठेवूया, पाव पातेलं, आणि त्याच्यात लिंबू घालूया, पातेलं काळा होणार नाही मग. आणि त्याच्यात ह्या खोलेल्या करवंट्या घालूया आणि पाणी गरम होण्यासाठी ठेवूया. आता मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडं पाणी घालूया आणि ते ओलं करूया आणि त्याच्यात हा चीक ओतूया. सर्व चीक आम्ही ह्या पातेल्यात ओतून घेतलेला आहे, मोठ्या पातेल्यात. आता त्या पातेल्यावर आम्हाला एक केळीचं पान असं बांधायचं आहे, म्हणून ते असं चुलीवर असं ह्याला बावणे म्हणतात, हे बावून घेऊया पान, म्हणजे मऊ करून घ्यायचं, मग ते पान मोडणार नाही, घट्ट राहणार. पाहू शकता असं पान होतं हे एकदम मऊ लुसलुशीत. हे पहा असं पान झालेलं आहे आणि आता आम्ही ते बांधून घेऊया. आता या खरवसाच्या पातेल्यावर म्हणजे चिकाच्या पातेल्यावर आम्ही हे पान बांधून घेऊया. आम्ही चुलीवर मऊ करून घेतलेलं आहे पान, म्हणून व्यवस्थित असं फाटलेलं नाही, तुटलेलं नाही, व्यवस्थित असं तयार झालेलं आहे. आणि त्याच्यावर हा कॉटन कापड बांधूया.
अगोदरची जुनी माणसं असा खरवस बनवायची पारंपरिक, म्हणून मी आज तुम्हाला असा बनवून दाखवलेला आहे. नाहीतर कुकरमध्ये पण झटपट तयार होतो, पण मी पूर्वीची तुम्हाला रेसिपी दाखवलेली आहे. आता आम्ही पातेल्यात हा खरवस घालूया, चीक घालूया. ह्या करवंट्या ठेवलेल्या आहेत ना, त्याच्यावर ठेवायचा हा, आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं घट्ट, आणि व-, वर जड असा खलबत्ता ठेवायचा. आणि दोन तीन तास आग अशी पेटवायची आणि नंतर रात्रभर हा चुलीवर असाच ठेवायचा. मग उद्या तुम्हाला मी दुसऱ्या दिवशी खरवस कसा तयार झाला तो दाखवणार. सकाळ झालेली आहे आणि रात्री आम्ही खरवस तयार होण्यासाठी ठेवलेला चुलीवर तो आता पाहूया. तुम्ही पाहू शकता करवंट्यांचा असा कलर आलेला आहे, राब म्हणतात ह्याला, राब आलेला आहे. पण लिंबू घातलं म्हणून पातेलं क्लीन आहे. हे आता आम्ही साईडला ठेवूया. आणि केळीचं पान आम्ही मऊ करून ठेवलेलं, म्हणजे बावून ठेवलेलं म्हणून व्यवस्थित आहे, फुटलेलं फाटलेलं वगैरे नाही, तुम्ही पाहू शकता. आणि खरवस पण आमचा छान झालेला आहे. आणि आता तो आम्ही कट करून घेऊया. आता कडा सोडून घेऊया. पाहू शकता छान असा खरवस तयार झालेला आहे. छान खरवसाच्या वड्या तयार झालेल्या आहेत.
आज आम्ही छान असा मस्त खरवस बनवलेला आहे आणि एकदमच असा मऊसूत तयार झालेला आहे आणि केक सारखा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि असा तुम्ही चीक आणा आणि असा खरवस बनवा. आता मी तुम्हाला तो खाऊन दाखवते. एकदमच छान तयार झालेला आहे. या खायला. आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.